फ्रेंड्स, ही आहे मोदक स्पर्धा. गणपती बाप्पाला वंदन करून मोदक स्पर्धेची इथे आज सुरुवात झालेली आहे. सगळ्यांनीच खूप सुंदर सुंदर पद्धतीने मोदक बनवून आणले होते. इथे मी आज बनवले आहेत पनीर आणि रबडी वापरून उपवासाचे शाही मोदक. जरा वेगळं काहीतरी स्पर्धेमध्ये करायला हवं म्हणून मला ही कल्पना सुचली आणि मी ती रेसिपी तुमच्याबरोबर पण आज शेअर करत आहे. अतिशय सुंदर मोदक तयार झालेले आहेत, तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. चॅनलवर फ्रेंड्स नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर आता बघूयात, इथे स्पर्धक आलेले आहेत. त्यांनी आपले आपले छान छान मोदक आणून इथे मस्तपैकी स्पर्धेमध्ये मांडलेले आहेत. परीक्षक आलेले आहेत, ते माझ्या मोदकांचं परीक्षण करतायत. तर त्यांनी मला इथे विचारलं होतं की तुम्ही काय काय बनवलं आहे, कशा पद्धतीने बनवलं आहे. तर मी इथे खास महिलांसाठी उपवासाचे मोदक केलेले आहेत. त्याच्यासाठी मी पनीर आणि रबडीचा वापर केलेला आहे. महिला वर्ग नेहमी सतत कामात असतो आणि उपवास पण भरपूर असतात, तर पटकन उचलून खाता यावा या विचाराने मी महिलांसाठी आणि एनर्जी दिवसभर टिकून राहावी असा एनर्जेटिक पनीर आणि रबडीचा वापर करून शाही मोदक आज मी बनवला आहे. अतिशय सुंदर चवीचा हा मोदक झाला आहे. आपण कधीच बनवला नसेल असा हा मोदक आहे. सीताफळ रबडी, अंगूर रबडी, रसमलाई अनेक वेळा खातो, पण हा मोदकाचा नवीन पदार्थ नक्की एकदा ट्राय करायला हवा. खूप सुंदर लागतो. तुम्ही बघू शकता, अगदी झटपट होतात, साच्यामधनं सहज निघतात आणि उपवासाचे असल्यामुळे उपवासाच्या दिवशी पटकन खाऊ शकतो आणि मऊसूत असतात. रबडी बनवण्यासाठी आपण दूध उकळायला ठेवलेलं आहे. दीड लिटर दूध उकळायला ठेवलं आहे. ते छान घट्ट होईपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे काजू, बदाम, पिस्ता आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट घ्यायचं आहे. थोडंसं अंजीर घेतलेलं आहे, अंजीरचे मी छोटे तुकडे करून घेणार आहे. त्यानंतर इथे घेतलेली आहे खारीक पावडर, अर्धी वाटी खारीक पावडर घ्यायची आहे. डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे पाऊण वाटी. इथे मी सगळी ड्रायफ्रूटची पूड करून घेतलेली आहे जाडसर. त्यानंतर अंजीरचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. शाही मोदक आहेत म्हणून मी इथे ड्रायफ्रूटचा वापर केलेला आहे. त्यानंतर जे खोबरं आहे डेसिकेटेड कोकोनट, ते आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. रंग नाही बदलू द्यायचा आहे, थोडंसं गरम करून घेतलं आहे. तर ते आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे घेतलं आहे डेसिकेटेड कोकोनट, त्याच्यामध्ये आपण सगळे पदार्थ मिक्स करणार आहोत. तर अर्धी वाटी मी इथे खारीक पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे आहे मिल्क पावडर. तर आपण इथे शुगर फ्री मोदक केलेले आहेत, त्यामुळे आपण इथे साखरेच्या ऐवजी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. तर पाऊण वाटी मिल्क पावडर. त्यानंतर ड्रायफ्रूटची जी पावडर केली होती ती मोठे दोन चमचे आपण याच्यात घातलेली आहे. एक चमचाभर वेलची जायफळची पूड आपल्याला यात घालायची आहे. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर हे सगळं मिश्रण मिक्स झाल्यानंतर एका वाटीमध्ये मी थोडीशी मिल्क पावडर घेतलेली आहे. अर्धी वाटी मिल्क पावडरमध्ये आपण थोडंसं दूध घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे केशर भिजत घातलं होतं दुधामध्ये, तर एक चमचाभर केशराचं दूध पण आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपण जे मिश्रण बनवलेलं आहे सारण मोदकामध्ये घालण्यासाठी, त्याच्यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे, जेणेकरून त्याचा एक गोळा तयार करता येईल आपल्याला.
हे पूर्णपणे सुकं आहे, ड्राय. तर त्यामध्ये आपल्याला थोडेसे मनुके घालायचे आहेत. आपल्या आवडीनुसार आपण सगळे ड्रायफ्रूट ह्याच्यात घालायचे आहेत, कारण शाही मोदक केले त्यामुळे मी सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट घातलेले आहेत. इथे अंजीरचे पीस केले होते ते सुद्धा मी याच्यामध्ये घालून घेतले, जेणेकरून ते दाताखाली क्रंची आणि छान लागतील. तर आता हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपल्याला या सारणामध्ये आपण जे मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे ते मिश्रण याच्यामध्ये ओतायचं आहे. जर तुम्हाला गोड हवे असतील तर आपण याच्यामध्ये पिठी साखरेचा सुद्धा वापर करू शकतो. मला इथे sugar free modak करायचे होते, साखरेचा आणि गुळाचा वापर करायचा नव्हता म्हणून मिल्क पावडर गोडव्यासाठी वापरली होती. तर अशा प्रकारे आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक सारण तयार करून घ्यायचं आहे मोदकाच्या आतमधलं, जेणेकरून त्याचे छान गोळे करता येतील. तर आता इथे बघू शकता आपण जे दूध आटवायला ठेवलं होतं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. मस्त रबडी तयार होते आपली. इथे दूध घट्ट होतंय. तर आपल्याला हे कडा सगळ्या आतमध्ये सोडवून घ्यायच्या आहेत. ही सगळी मलाई आपल्याला आतमध्ये टाकायची आणि तळापासून हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागू नये म्हणून. अशा प्रकारे आपली रबडी इथे तयार होते. बारीक गॅस करून ठेवलेला आहे मी. तोपर्यंत आपण इथे बघूया पनीर. तर मी इथे पनीरसुद्धा घरीच बनवलेलं आहे. तर पनीरची रेसिपी, पनीर घरी कसं बनवायचं, अगदी झटपट होतं, तीसुद्धा तोसुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. तर हे होममेड पनीर आहे. तर हे मी आता कट करून घेते. त्याचं आपल्याला बारीक चुरून घ्यायचं आहे. घरी बनवलेलं फ्रेश पनीर असतं, त्याचे मोदक अतिशय सुंदर होतात, कारण ते सॉफ्ट असतं, झटपट होतं, अतिशय सुंदर झालेलं पनीर आहे. त्याची रेसिपी नक्की बघा फ्रेंड्स. तर मी ते छान हाताने कुस्करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहे हे पनीर आणि दाणेदारसुद्धा आहे. तर आता आपल्याला ह्याला मिक्सरमध्ये टाकून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पनीर घालणार आहे, जेणेकरून त्याला अतिशय सॉफ्ट असा टेक्स्चर येईल आणि मऊसूत मोदक तयार होतील. तर मिक्सरमधून काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये वेलची जायफळची पूड घातलेली आहे, त्यानंतर थोडीशी ड्रायफ्रूटची पूड घातली आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मिल्क पावडर आणि आपण एक चमचाभर याच्यामध्ये घालणार आहोत डेसिकेटेड कोकोनट, जेणेकरून त्याला छान बाइंडिंग येईल आणि वरची मोदकाची पारी आपली मस्त तयार होईल. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. पनीर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळे अतिशय सुंदर आणि सॉफ्ट त्याला टेक्स्चर येतो. मस्त मोदक तयार होतात, पारी अतिशय सुंदर होते, अजिबात तुटत नाही. आणि बाइंडिंगसाठी ओलावा असेल तर त्यासाठी आपल्याला थोडंसं डेसिकेटेड कोकोनट इथे वापरायचं आहे. तर अशा प्रकारे एक छान डो तयार करून घेतलेला आहे. थोडंसं आपण जर ड्रा आपल्याला वाटलं ते ओलसर आहे तर थोडंसं आपण त्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. अशा प्रकारे छान डो तयार झाला की त्याला थोडंसं चांगलं तूप लावून आपण मळून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर बघू शकता किती सुंदर असा मस्त पारीसाठी डो तयार झालेला आहे. याचे आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला हव्या त्या आकाराचे. आपला साचा कोणता असेल त्याप्रमाणे आपण हे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. मस्तपैकी आपलं हे सारण पण तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकल्यामुळे थोडंसं ते ओलसर झालेलं आहे.
तर इथे रबडी पण आपली तयार झाली आहे. त्याच्यामध्ये मी केशराचं दूध घातलं आहे, तुम्ही बघू शकता. गॅस बारीक आहे, इथे मी हलवून घेतलं आहे आता सगळं व्यवस्थित. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे मिल्क पावडर, कारण आपण इथे साखरेचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे इथे मी मिल्क पावडरचाच वापर केलेला आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला एक घट्टपणासुद्धा येतो आणि थोडासा गोडवासुद्धा येतो. केशराच्या दुधामुळे त्याचा रंग पण बदलतो आणि अतिशय सुंदर आणि चवदार अशी रबडी तयार होते. तर बारीक गॅसवरती याच्या गुठळ्या मोडेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जी ड्रायफ्रूटची पावडर करून घेतली होती ती दोन चमचे ड्रायफ्रूटची पावडर आपण याच्यात घातलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केलं आहे आणि गॅस चालूच आहे जोपर्यंत थोडंसं ते अजून आटतंय. तर बघू शकता इथे छान उकळी आलेली आहे, अतिशय चवदार अशी रबडी तयार होते. जर तुम्हाला शुगर फ्री करायचं नसेल तर इथे आपण पिठी साखरेचा वापर करू शकतो. याच्यामध्ये वेलची जायफळची पूड घालायची. आता छान घट्ट झालेली आहे आपली रबडी, त्याचा रंगसुद्धा बदलला आहे, कडासुद्धा सुटले आहेत आणि मस्त दाटसर झालेली आहे. वेलची जायफळ पूड आणि ड्रायफ्रूट आपण आपल्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये कमी किंवा जास्त करू शकतो. आता मी गॅस बंद करून ही थंड करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण जे मिश्रणाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत ते मोदकासाठी आतमध्ये जे स्टफिंग भरायचं आहे त्याचेसुद्धा छोटे छोटे मी इथे गोळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर हा साचा घेतला आहे, साच्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून पटकन मोदक निघेल. इथे बघू शकता किती सुंदर असं पनीरचं वरचं आवरण तयार झालेलं आहे. अतिशय सॉफ्ट होतं. हे होममेड पनीर असल्यामुळे झटपट होतात मोदक, अजिबात त्याला क्रॅक जात नाहीत, कारण फ्रेश पनीर असतं आणि ते सॉफ्ट असतं. शिवाय आपण ते मिक्सरमध्ये फिरवूनसुद्धा घेतलेलं आहे, त्यामुळे अतिशय सुंदर आणि सॉफ्ट असे मऊ लुसलुशीत मोदक तयार झाले होते. तर अशा प्रकारे आपण एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि साच्याला व्यवस्थित असे दाबून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे आपण स्टफिंग केलेलं आहे मिक्स ड्रायफ्रूटचं ते ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित मोदक आपण असा बंद करून घ्यायचा आहे. साचा दाबून घ्यायचा आहे आणि आजूबाजूचा एक्स्ट्रा काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि झटपट पटकन मोदक निघाला आहे, अजिबात कुठेही तुटत नाही. खूप सुंदर मोदक तयार होतात. तर असे उपवासाचे शाही मोदक आहेत, हे शुगर फ्री आहेत. त्यानंतर आपली रबडी तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी सगळे मोदक आता करून घेतलेत. रबडी छान घट्ट झाली आहे, मी याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर थंड रबडीमध्ये आपल्याला हे मोदक डीप करायचे आहेत. तर सगळे मोदक एक एक करून मी याच्यामध्ये डीप करून घेणार आहे, जेणेकरून ह्याला वरचं आवरण रबडीचं येईल आणि त्याची चवसुद्धा बदलेल. तर आता असे मोदक सगळे तयार आहेत. आपण हे रबडीमध्ये डीप करायचे आहेत आणि सगळे आपल्याला दोन तास फ्रीजमध्ये हे मोदक ठेवून द्यायचे आहेत. तर दोन तासांनी याला एक छान कोटिंग येतं. त्यानंतर आपण परत ह्याला साच्यामधनं काढायचे आहेत, म्हणजे आकार येतो. आणि परत मोदकाचा आकार आल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती मस्तपैकी गार्निश करायचं आहे. तर आपण ड्रायफ्रूट, त्यानंतर केशर, चांदीचा वर्क असं लावून आपण हे मोदक गार्निश करून तयार केलेले आहेत. तर आता इथे सर्विंग करूयात. तर इथे एक घेतलेलं आहे बाऊल, त्याच्यामध्ये एक मस्तपैकी मोदक ठेवला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालायची आहे रबडी. आपल्या आवडीनुसार आपण याच्यावरती ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकतो. तर अशा प्रकारे उपवासाचे शुगर फ्री शाही मोदक तयार आहेत. तर तुम्ही पण नक्की रेसिपी एकदा ट्राय करा. तुम्हाला आवडली की नाही कमेंट करा आणि वेगवेगळ्या अशाच रेसिपी टाकल्या त्यासाठी चॅनलला फॉलो करा.